जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत मनसेने थेट मैदानात उडी घेत राजकीय समीकरणे ढवळून काढली आहेत. कर्जत तालुक्यातील या हालचालींमुळे दिग्गज उमेदवारांच्या छावणीत अस्वस्थता निर्माण झाली असून मनसेची खेळी कोणासाठी घातक ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी आपल्या पत्नी प्रियंका जितेंद्र पाटील यांना मैदानात उतरवत होम पिचवरून निर्णायक डाव टाकला आहे. प्रियंका पाटील यांनी माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद विभाग तसेच उमरोली पंचायत समिती गण या दोन्ही ठिकाणी उमेदवारी अर्ज भरल्याने राजकीय गणिते बिघडण्याची शक्यता वाढली आहे. उमरोलीसह माणगाव परिसरात मनसेची भक्कम ताकद आहे. मनसे स्थापनेपासून उमरोली ग्रामपंचायतीत सदस्य निवडून आणण्याची परंपरा पाटील यांनी कायम ठेवली आहे. त्याचबरोबर नेरळ दहिवली परिसरात मनसेचे तालुकाध्यक्ष असून ते स्वतः दहिवली प्रभागाचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. शिवाय रेल्वे पट्टा हा मनसेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे ही हक्काची मते निर्णायक ठरणार अशी चर्चा आहे. आज उमेदवारी अर्ज भरताना मनसे स्टाईल शक्ती प्रदर्शनात शेकडो कार्यकर्ते एकत्र आले होते. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा उत्साह आणि आक्रमक आत्मविश्वास पाहता मनसेने निवडणुकीत फक्त उपस्थिती नोंदवलेली नसून थेट आव्हान उभे केले आहे हे स्पष्ट झालंय. एकूणच दोन आघाड्यांवर उमेदवारी देत मनसेने दिग्गजांच्या मतांच्या गणितात खळबळ उडवली आहे. आता मनसे जिल्हा परिषदेत ठाम राहणार की पंचायत समितीवर लक्ष केंद्रित करणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार असले तरी माणगाव जिल्हा परिषद निवडणुकीत मनसेची खेळी निवडणुकीचा निकाल बदलू शकते हे नक्की.